करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या वतीने संघाच्या ताराबाई पार्क कार्यालय येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे व संचालक मंडळ यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी संघाचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे व्यक्तिमत्व असाधारण होते. लोकांना समान मतदानाचा अधिकार देण्याचे एक महत्त्वाचे कार्य त्यांनी केले आहे. यावेळी संघाचे संचालक डॉक्टर सुचित मिंचेकर म्हणाले की, भारतामध्ये अनेक महापुरुष होऊन गेले. या महापुरुषांपैकी एक अलौकिक तेजस्वी व्यक्तिमत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. या कार्यक्रमावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, संचालक डॉक्टर सुजित मिंचेकर, शशिकांत पाटील चुयेकर, प्रकाश पाटील, मुरलीधर जाधव, पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर प्रकाश साळुंके, संकलन व्यवस्थापक SV Turumbekar, Dattatray Waghre, BR Patil, doctor Dayavardhan Kamat, doctor Kite, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, संग्राम मगदुम, अशोक पुणेकर, विनोद वानखेडे तसेच संघाचे कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, kolhapur.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.